नमस्कार. आज गुढीपाडवा. प्रथम नूतन वर्षाच्या आपणास मनपूर्वक शुभेच्छा. हिंदू संस्कृतीचा जल्लोष नववर्षाचा, मराठी अस्मितेचा गुढी उभारूया समृद्धीची, समृद्धी, अस्मिता, त्याचप्रमाणे कर्तृत्वाची, सहकार्याची. अखिल भारतीय महिला मराठा महासंघ घेऊन आले यासाठी आपल्याकडे संवाद चातुर्य कला वक्ता प्रशिक्षण शिबिर आणि तेही प्रभावीपणे आपलं मत आणि मन व्यक्त करण्यासाठी. व्यक्त व्हा, मुक्त व्हा, आदर्श व्हा. छत्रपती शिवाजी मंदिरच्या बाजूला शिवनेरी सभागृह इथे 3, 4 आणि 7, 8 एप्रिल रोजी 3 ते 6 या वेळेमध्ये आपण साकार करत आहोत ही कार्यशाळा. या कार्यशाळेमध्ये सामील व्हायचं असेल तर आपण सुवर्णाताई पवार यांचा फोन नंबर आहे 8767976746 आणि नम्रताताई भोसले यांचा नंबर आहे 9930167715. आसमंत वाईस अकॅडमी संचालिका मी Purnima Shinde आपल्यामार्फत येथे अखिल भारतीय मराठा महिला महासंघातर्फे आपण आयोजित केलेल्या या कार्यशाळेत नक्की उपस्थित राहा, कारण संवाद कला, संभाषण चातुर्य आणि वक्ता प्रशिक्षण शिबिर, जीवनामध्ये भाषण कला अत्यंत महत्त्वाची आहे. आपलं मत व्यवस्थित, परखडपणे, प्रभावीपणे, परिणामकारक मांडण्यासाठी, अभ्यासू विवेचन करण्यासाठी, त्याचप्रमाणे मुद्देसूद, सहज, सोप्या, सरळ भाषेत मांडण्यासाठी त्वरा करा. मर्यादित सीट्स उपलब्ध. या दिलेल्या नंबरवर आपण निश्चित संपर्क साधू शकता. मी व्हॉइस क्वीन पौर्णिमा. धन्यवाद.